नमस्कार मंडळी, तर नवरात्रीमध्ये रोज काय फराळाचं बनवा हे प्रत्येकांनाच पडलेला प्रश्न असतो. तर आज मी झटपट काय बनवता येईल आणि जरा वेगळं हेच तुमच्यासोबत घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्ही त्याला दही खिचडी म्हणू शकतात किंवा दही उपमा पण म्हणू शकतात. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया.
बऱ्याचदा काय होते, साबुदाण्याची खिचडी खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना जो पित्ताचा त्रास होत असतो तो या रेसिपीमुळे होणार नाही. विशेष म्हणजे ही रेसिपी अशी आहे, त्यात पोटात थंडावा देण्याचं हे काम करत असते. आणि म्हणजे ज्यांचे उपास नाही त्यांना पण अगदी आवडीनं खातील एवढी छान आणि चविष्ट रेसिपी आणि घरच्याच काही उपलब्ध साहित्यापासून बनवलेली आहेत. आणि ते कशी बनवायची ते पाहूया. त्या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहेत मी. फक्त एक तासच भिजत घातला आहे, खूप जास्त वेळ किंवा रात्रभर भिजत घालायची गरज नाही, फक्त एक तासासाठी भिजत घातला आहे. ते मी या ठिकाणी जाड साबुदाणा घेतला आहे, जो नॉर्मल आपण खिचडीला वापरतो तो. तुमच्याकडे हा जर नसेल तुम्ही साधा नॉर्मल जो बारीक साबुदाणा असतो तो पण घेऊ शकतात. आता हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला वाफलून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि खाली चाळण ठेवली आहे. त्यात हा साबुदाणा ते वाटी जी आहेत भिजवलेली साबुदाणा ती त्यावरच ठेवून द्यायची, म्हणजे वेगळं भांडं भरवायची गरज नाही. तीच बाऊल आपल्याला वाफलायला गॅसवर ठेवून द्यायचं आहे फक्त 3 ते 4 मिनिटासाठी. छान असं फुलल्या जातो तो 3-4 मिनिटामध्येच, म्हणून जास्त वेळ भिजत घालायची गरज नाही. आता बघू शकता 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. मस्त साबुदाणा पण आपला वाफेवर शिजला गेला आहे. आता कढईतून आपण बाहेर काढून घ्यायचा, तोपर्यंत आपण पुढचे करून घेऊ. आता याला आपल्याला शिजवत बसायची किंवा परतवायची अजिबात गरज नाही, अगदी याच पद्धतीनं आपल्याला हे करायचं आहे. आता या ठिकाणी एका बाउलमध्ये मी 2 चमच इथं दही घेतलेले आहेत. घरचं ताजं दही आहे, तुमच्याकडे डेअरीतलं जे दही असते ना तुम्ही ते पण इथं घेऊ शकता. आता मी 2 चमचे इथं घेतले, तुम्ही 2 वाटी किंवा 3 वाटी पण घेऊ शकता, तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही दही वापरू शकता. आता दही आपल्याला पूर्ण फेटून घ्यायचं आहे मिक्सर रईनं, तुम्ही मिक्सरमध्ये पण फेटू शकतात, पण दही मी रईनंच फेटून घेतले. त्यात मी चवीप्रमाणे शेंदी मीठ घातलं आहे, तुम्ही साधं मीठ पण इथं वापरू शकता. अर्धा चमचा मिऱ्याची पूड घातलीत खलबत्त्यात ठेचून, आणि त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आणि त्याचे 2 भाग करून घ्यायचे, ते त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. हवं असल्यास त्यात तुम्ही डाळिंबाचे दाणे पण घालू शकतात, अजून खूप सुंदर दिसेल आणि खायला पण चांगली लागेल. जो भिजवलेला साबुदाणा होता आपण वाफवलेला एक वाटी, तो त्या मिश्रणामध्ये दह्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता खूपच जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही दही आणखी टाका किंवा थोडंसं पाणी घाला तरी पण चालतं. खूप छान असं थंडावा देण्याचं काम करते, पित्त तुम्हाला अजिबात होणार नाही आणि पचायला पण अगदी हलकं आहे. नेहमीची खिचडी खाऊन जर तुम्ही बोर झाला असेल तर एकदा का ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आता एक दुसरी गोष्ट जाणार आहे म्हणजे सिक्रेट, आपण तडका करून घ्यायचे. इथं पॅनच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलं आहे, तुम्ही तेल पण घालू शकतात. आता त्या तुपामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरवी मिरची, जिरं आणि 10 ते 12 इथं काजू घेणार आहेत मी. काजूचे 2 भाग करून घेतले आहेत आणि ते पण आपल्याला तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचे. अगदी ब्राऊन रंग आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तुपामध्ये हे परतून घ्यायचं आहे, त्याने खूप छान होते. आता किती सोपी रेसिपी बघितली ना तुम्ही, झटपट जेव्हा तुम्हाला खूप घाई गडबड जर असेल तुम्ही पटकन ही रेसिपी बनवू शकता. अगदी काही मिनिटांमध्येच ही रेसिपी तयार होऊन जाते. आता जो तडका आहे ना आपण जिरं, हिरवी मिरची, काजूचा, तो दह्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी गोडमध्ये आवडत असेल तर तुम्ही त्यात 1 चमचा साखर घातली तरी पण चालतं, पण मी साखर न घालता इथं फक्त दही वापरलेले आहेत आणि सेंधे मीठ घातलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही त्यामध्ये डाळिंबाचे दाणे जर असले तर तुम्ही त्यामध्ये आवर्जून घाला, म्हणजे खूप छान टेस्ट लागेल आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतील. आता माझ्याकडे सध्या तरी नाही म्हणून मी इथं नाही वापरलेले आहेत. आता मस्त ताटामध्ये आपण हे घालू शकतो. तुम्ही त्याला दही उपमाही म्हणू शकतात किंवा दही खिचडी म्हणू शकतात. तुम्ही त्याला काय म्हणाल आणि एकदा नक्की करा आणि सांगा कशी झालीत आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्ही त्याला काय म्हणसाल. मस्त आपली गरम गरम दही खिचडी किंवा दही उपमा इथं तयार झाले. तुम्ही थंड झाल्यानंतर पण खाऊ शकतात किंवा असं आपलं फक्त गरम साबुदाणा वाफवलेला असतो, फक्त तुम्ही गरम करूनही खाऊ शकतात, म्हणजे गरम पाणी टाकून किंवा थंडही खाऊ शकतात, असं तुम्हाला आवडेल तसं खाऊ शकतात. बघितलं ना किती सोपी आणि साधी सिंपल घरातल्याच काही साहित्यातून आपण ही बनवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे ज्यांचे उपवास नाही ते पण अगदी आवडीनं खातील. एकदा का तुम्ही बनवली सारखंच बनवून मागतील एवढी छान आणि चविष्ट रेसिपी. काहीतरी वेगळे साबुदाणा खिचडी तर आपण नेहमीच करत असतो किंवा थालीपीठं किंवा उपवासाचे पराठे बनवत असतो, पण ही रेसिपी अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. 100% सांगते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल.
तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि फेसबुकवर जर असेल तर नक्कीच पेज फॉलो करा. चला आता भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.